Shri Swami Samarth. 10 मे अक्षय तृतीया या पाच राशींच्या या राशीचे लोक होतील मालामाल. अक्षय तृतीयेला सोने खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जात आहे. यावेळी अक्षय तृतीया अधिक शुभ मानली जाते. पाच ग्रह मेष राशीत आल्याने तयार झालेला विशेष योग आणि अनेक शुभ योगायोग एकत्र घडल्यामुळे यंदाची अक्षय तृतीया खास मानली जात आहे. पाच राशींना या शुभ योगामुळे खूपच फायदा होणार आहे. त्यांची कमाई अचानक वाढू शकेल आणि त्यांना नोकरीत बढती मिळू शकते. चला तर जाणून घेऊया या भाग्यशाली राशी कोणत्या आहेत. त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. यावेळी अक्षय तृतीया खूपच खास आहे. अक्षय तृतीयेला या पाच राशी अतिशय शुभ योग तयार होत आहे, जे आर्थिक आणि संपत्ती वाढीच्या दृष्टीने अतिशय शुभ मानले जात आहेत. यावेळी अक्षय तृतीयेच्या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग, अमृत सिद्धी योग आणि त्रिपुष्कर योग, रवी योग, आयुष्यमान योग आणि सौभाग्य योग यासारखे अद्वितीय योग एकत्र तयार होत आहेत, जे या सणाला आणखी खास बनवत आहेत. पाच राशींच्या लोकांना या शुभ काळात विशेष आर्थिक लाभ मिळतात. त्यांच्या कारकिर्दीत उत्कृष्ट संधी मिळाल्याबरोबरच त्यांना व्यवसायातही प्रगती होईल. या पाच राशी कोणत्या आहेत ते पहा. 1. मेष राशी. मेष राशीच्या लोकांच्या कुंडलीत शुभ योग बनल्यामुळे अक्षय तृतीयेचा सण त्यांच्यासाठी खूपच शुभ असणार आहे. तुम्हाला या क्षेत्रात खूप मोठा फायदा होणार आहे, तर नोकरी संदर्भात नवीन ऑफर देखील मिळू शकतात. अक्षय तृतीयेला सोन्याचे दागिने खरेदी करणे तुमच्यासाठी शुभ राहील. या शुभ मुहूर्तावर गरजू लोकांना अन्नदान करावे. त्याच्याकडून मिळालेले आशीर्वाद तुमच्या प्रगतीच्या मार्गाला पुढे नेतील. त्यानंतरची दुसरी रास आहे वृषभ रास. अक्षय तृतीयेला वृषभ राशीच्या लोकांसाठी सुख समृद्धीची शक्यता निर्माण होत आहे. तुमच्या जीवनात भौतिक सुखासोबतच आदर वाढणार आहे. व्यावसायिक जीवनातही तुम्हाला वरिष्ठांकडून सर्व प्रकारचे सहकार्य मिळेल. आपण आपल्या खर्चात कपात केल्यास आपण भविष्यासाठी काही पैसे वाचवू शकाल. यावेळी तुम्हाला आर्थिक स्थिती सुधारेल आणि आगामी काळात तुम्हाला पैसे मिळण्याची शक्यता निर्माण होणार आहे.
त्यानंतरची रास आहे कर्क राशी. अक्षय तृतीयेला मेष राशीत तयार होणारा पंचग्राही योग कर्क राशीच्या लोकांसाठी विशेष फायदेशीर ठरेल. यावेळी जे काही काम करण्याचा विचार करत आहात ते तुम्ही मनमोकळेपणे सुरू करू शकता. यश तुमच्या मार्गात आहे. या अक्षय तृतीयेला तुमच्यासाठी सोने चांदीचे दागिने खरेदी करणे शुभ राहील आणि त्यासाठी तुम्ही समृद्धी वाढेल. अक्षय तृतीयेला तयार झालेला शुभयोगामुळे तुम्हाला आगामी काळात मोठे यश मिळू शकते. सिंह रास. सिंह राशीच्या लोकांसाठी यंदाची अक्षय तृतीया खूपच खास मानली जाते. तुम्ही आर्थिकदृष्ट्या संपन्न व्हाल आणि देवी लक्ष्मीही तुमच्यावर कृपा राहील. तुमची आर्थिक स्थिती अचानक बदल होईल आणि तुमचा चांगला काळ सुरू होईल. तुम्ही एखाद्या जुन्या प्रिय मित्रमैत्रिणीला भेटू शकाल. कुटुंबासोबत काही वेळ खूप छान जाईल. आर्थिक लाभाचीही शक्यता आहे. त्यानंतरची रास आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी यावेळी अक्षय तृतीयेला छान योग बनलेला आहे किंवा शुभ योग आगामी काळात खूप फायदेशीर ठरणार आहे. तुम्हाला काही नवीन व उत्तम नोकरीच्या संधी मिळू शकतात आणि तुमचे करिअर पुन्हा रुळावर येण्याची शक्यता आहे. कार्यक्षेत्रात तुमची प्रगती होईल आणि तुमचे काम पाहता तुमच्यावर काही नवीन जबाबदाऱ्या सोपवल्या जाऊ शकतात. अक्षय तृतीयेला सुख समृद्धी मिळवण्यासाठी जवसाचे दान आवर्जून करावे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.